नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. केंद्र सरकारनं वक्फ सुधारणा विधेयक कायद्यामध्ये बदलून दाखवलं आणि त्याचा आता परिणाम किमान हिंदूंच्या मंदिरांच्या बाबत दिसू लागला आहे. बीडच्या कंकालेश्वर मंदिराची जागा वक्फ बोर्डानं हडप करण्याच्यासाठी प्रयत्न केले होते. तसा दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी त्यांच्या संसदेतल्या भाषणातही केला. आता ताज्या घटनाक्रमानंतर आणि वक्फचा कायदा बदलल्याच्या नंतर बीडचं प्रशासन जागं झालंय. बीडच्या तहसीलदारांनी कंकालेश्वर मंदिर परिसराची पाहणी केली आणि या मंदिरावरचा दावा तपासला आहे. अशी असंख्य मंदिरं आहेत भारतामध्ये ज्याच्यावरचे दावे आता तपासले जातील आणि कोणीही कशाही पद्धतीनं वक्फच्या कायद्याचा आधार घेऊन मंदिरांवर दावा करू शकणार नाही, हीच काय ती दिलासादायक बाब. सध्याच्या स्थितीमध्ये वक्फचा कायदा बदलल्याच्या नंतर मंदिरांच्या बाबत एक अपेक्षा जन्माला आली. वक्फ विधेयकाच्या चर्चेच्या दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कंकालेश्वर मंदिराच्या बाबतीत केलेलं वक्तव्य आपण आधी ऐकू आणि त्यानंतर या चर्चेला पुढे नेऊ.
महाराष्ट्र के वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की 12 एकड़ जमीन वक्फ बोर्ड ने जबरन ले ली। महाराष्ट्र के वडानगे गांव में महादेव की मंदिर पर दावा किया और बीड में कंकलेश्वर मंदिर की 12 एकड़ जमीन वक्फ बोर्ड ने जबरन ले ली।
अतिक्रमणाचा मुद्दा मांडल्या गेल्याच्या नंतर स्वाभाविकरित्या त्याच्याबद्दल प्रतिक्रिया उमटल्या, पण कंकालेश्वर मंदिर मुक्तीचा मार्ग मोकळा झालाय ही बाब अधोरेखित करण्यात येते.
त्याची वक्फ बोर्डामध्ये ते अमित शहा जे बोलले ते 101% खरं आहे. इथं जे जे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत रणजित सिंह झुंबरसिंह चव्हाण, 2017ला त्यांनी जमीन 30 लाख रुपये एकरने ही जमीन सगळी विकली. नोटरी आधारे सगळी जमीन विकली गेलेली आहे आणि ती जमीन विकून त्यांनी पैसे हडप करून खाऊन टाकले. नंतर इथं आम्ही सगळं वारंवार चौकशी केली, केंद्रीय साहेबाकडे गेलो, इथं SP कडे गेलो, सगळ्या जितके SP, collector, तहसीलदार माझ्याकडे ढीग लागला, सगळे कागद तुम्हाला दाखवतो. इथं कुणीच बघितलं नाही. जेव्हा अमित शहानी काल संसदेमध्ये बोलले, लगेच SP साहेबाचा फोन आला, ॲडिशनल साहेबाचा, बाबा तुम्ही या, तुमच्याकडे भेटायला येतो मी, 4 नंतर तुमचा टाइम घेतो. त्यांनी इतका टाइम दिला आम्हाला.
वक्फ की जो प्रॉपर्टी है, ये वक्फ की जो प्रॉपर्टी है, ये मोहम्मद शाह तुगलक ने ये दान दिए वाली है, फिरोज शाह तुगलक को दान दिए वाली है. फिरोज शाह तुगलक ने ये ज़मीन मुनव्वर शाह खादरी को दान दिए. ये 5 एकड़ 7 गुंठे 22 गुंठे और 1 एकड़ का सर्विस इनाम लैंड बीबी हमीदा के नाम पर है. तो अमित शाह साहब ने बगैर माहिती लिए किसी के बोलने पर ये चीज़ को संसद में पेश करे और ये काम उन्होंने जो करे ये देश के अंदर वातावरण खराब करने का काम है.
भलेही ही तुघलकी व्यवहारातून झालेली गोष्ट असेल असा दावा भलेही मुसलमान समाजाकडून केला जात असेल तरी पण प्रत्यक्षात हे अतिक्रमण आहे असं तिथले हिंदू सांगतायत आणि अतिक्रमणाचे पुरावे सुद्धा दाखवतायत.
ही मुस्लिम समाजाच्या ताब्यात आहे, कारण ती ट्रस्टच्या अध्यक्षांनी जमीन विकली, 30 लाख रुपये एकरनी जमीन विकली गेली, ते पैसे हजम करून खाल्ले. आणि नंतर ही जमीन वाचवण्यासाठी मुस्लिम समाज काय केलं, अवकाफची जागा आहे म्हणून असं बोलायला लागले. कारण जी जमीन मंदिराची जमीन आहे, सर्वे नंबर 1 आहे, हे 20 एकर 18 गुंठे जमीन आहे, त्यातली 12 एकर जमीन ते ट्रस्टचे अध्यक्ष विकून बाजूला सरकून गेले आणि आता तिथे मुस्लिम समाज गेले तिथे राहायला. आता मुस्लिम समाज वाचवण्यासाठी त्यांनी पैसे 5 वर्ष 2000 रुपये महिन्याने पैसे घेऊन टाकले त्यांनी. ते जमा कंपनीमधला एक जण माणूस होता, त्यांनी पैसे घेऊन टाकले, हजम केले, दोघांनी अध्यक्ष वारला आणि पैसे खाऊन टाकले आणि ते पैसे खाऊन हजम केले. आणि आता जे मुस्लिम समाज बसला आहे त्यांना वाचवण्यासाठी ते काम तिथं अवकाफची जमीन आहे, पण ही जमीन खरी मंदिराची जमीन आहे, कंकालेश्वर देवस्थानची जमीन सर्वे नंबर 1.
या सगळ्या प्रकरणात बीडच्या प्रशासनानं आत्ता कुठं थोडीशी हालचाल करायला सुरुवात केली आहे. अन्यथा इतके वर्ष तर हिंदूंच्या भूमिका, हिंदूंची तक्रार ऐकलीच जात नव्हती. प्रशासन आता जागं झालंय आणि बीडच्या तहसीलदारांनी कनकालेश्वर मंदिराच्या परिसराची पाहणी केली आहे. तिथं जाऊन दोन्ही गटांची म्हणजे वादी प्रतिवादी गटांची बाजू सुद्धा ऐकून घेतली आहे, आपला अहवाल तयार केलाय. या निमित्तानं वक्फनं मंदिराची जागा हडप करण्याच्यासाठी केलेला दावा निरस्त होईल अशी अपेक्षा आता हिंदू पुजारी आणि तिथले कनकालेश्वर महादेवाचे भक्त करतायत. विशेषतः या भागामध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.